Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील पाणी पुरवठा करणाऱ्या पालिकेच्या येसगाव येथील चारही साठवण तलावामध्ये 70% पाणीसाठा संपलेला आहे. रोटेशनच्या अभावामुळे तळ्यामधील पाणीसाठा कमी असल्यामुळे शहराला 10 दिवसांच्या आड पाणी सोडण्याचा निर्णय पालिकेच्या मार्फत घेण्यात आला. त्यामध्ये कोपरगाव शहरामधील लक्ष्मीनगर भागामध्ये 7 लाख लिटर क्षमतेची पिण्याचे पाण्याची टाकी आहे. त्यामधनं शहरामधील जवळपास 25 भागांना पाणी पुरवठा केला जातो. सध्या कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या मार्फत 10 दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे, अशी सूचना देखील देण्यात आली आहे. एकीकडे भर उन्हाळ्यामध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी हे जपून वापरावं लागणार आहे, तर दुसरीकडे मात्र रोज हजारो लिटर स्वच्छ पाणी हे गटारामध्ये जात आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून सदरच्या पाण्याच्या टाकीची गळती सुरू आहे. शहरामध्ये विक्रमी 23 दिवसांच्या आड पाणीपुरवठा करणाऱ्या या नगरपालिका प्रशासनाला पाण्याचं महत्त्व अजूनही कळलं नाहीये. म्हणूनच की काय पाणी गळतीकडे गांभीर्यानं पाहिलंच जात नाहीये. महिन्याला जलवाहिनी लिकेजच्या नावाखाली लाखो रुपयांची बिलं मात्र काढली जात आहेत, तर या पाण्याच्या टाकीचे लिकेज पालिका प्रशासन का काढत नाहीये यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांकडून याची तक्रार पालिकेला वेळोवेळी केली जाते, तरी देखील गळती थांबवण्यास पालिका प्रशासन दुर्लक्ष करताना दिसतंय. सदरच्या ठिकाणी पाण्याची गळती होऊन पाण्याचा निचरा होतो, त्यामुळे पाण्याच्या टाकीच्या सभोवतालच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गवत, झाडं झुडपं उगवली आहेत. या परिसराला दलदलीचे स्वरूप प्राप्त झालंय. सदरच्या पाण्याच्या टाकीची गळती थांबणार की नाही, की अजून किती वर्ष पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करणार, असा सवाल नागरिकांमधनं उपस्थित केला जातोय. आणि असंच जर रोज हजारो लिटर स्वच्छ पाणी वाया जात असेल तर शहराला या उन्हाळ्यामध्ये 20 दिवसांच्या आड सुद्धा पाणी पुरवठा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.